पुढं. तर आता पहा आमचं चालू आहे औषध मारणं मक्कावर. तर आळाई भरपूर पडली त्याच्यावर, तर औषध मारणं चालू आहे आता. नीट मक्का झाकेले, कारण की आभाळ येत होत त्याच्यामुळं मक्का झाकली. तर आता काही आभाळ नाही एवढं, तर थोडंसं कशी येले इकडे मारणं लावली फवारणी. तर आता सुरुवात केली मारायला, कारण की आता थोडं आभाळ पण येले, मक्कावर औषध मारणं लावलं ते. इकडे मक्का आहे ती थोडी मोठाली आहे, निकडी ती लहान आहे, कारण की ती दिवाळीच्या पहिले पेरेल होती ना, त्याच्यामुळं थोडी मोठी आहे ती. आणि इकडे तर थीर थोडी लहान आहे, कारण की ती नंतर पेरेल होती, भरपूर दिवसांनी पेरली म्हणा ती तरी बी. तर आता इथे काही विहिरीचा खरप, तर जास्त टाईम झाला होता त्याच्यामुळं काही तो उचलणं झाला नव्हता, तसाच राहिला मग तो. आणि खडाई तो म्हणजे पहिली विहीर खणली ते उचलला होता, ती डबल खणली त्यावेळेस पडेली मग तसंच आता निकडा तसंच राहिले. आणि मक्कावर पेरणे औषध मारणे चालू आहे आता इकडं. इकडे मका थोडी मोठाली, तर इकडे याच्यावर काही मारलं नाही अजून. पहिले एकदा दोनदा मारलं होतं तिकडं, आता इकडं मारायचं बाकी अजून इकडं. इकडं झाकेली इथे मक्का, कारण की आभाळ येलं होतं थोडं, त्याच्यामुळं झाकली होती मग ती इकडी. आणि इकडं खरप पडेल. तर आता मक्कावर फवारणी करणं लावली. मी जमा केले आता, कंच कंच पडेल होते वावरामध्ये तसेच, तर हे जमा केली, इथे भुगून टाकला तो अलीकडे, कारण की त्याच्यामध्ये उगेल होती ना, तर ती बाजूला टाकली होती, आणि जी उगेल नव्हती ती बाजूला टाकली होती. तर दोनदा टाकली होती त्याच्यामुळं, तर ती भरपूर उगली, बाकीची बाकीची बाजूक बाकी आहे. तर त्याचा भुगुल बाजूला टाकला आणि याचा बाजूला टाकेले. उगेल बाजूला आहे आणि जी उगेल नाही ती बाजूला आहे, वेगवेगळी टाकली ती आता दोन्ही कडली, कारण की ती जास्त उगली होती, पाऊस चालू होता त्याच्यामुळं, नाही ही इकडे उगेल नव्हती, तर ती पहिले जमा केली ती मग, आणि ही दुसरी बाजूला ही दुसरी जमा केली आता. तर आता पा चालू आहे आमचं मक्कावर औषध फवाराचं काम, कारण की मक्कावर थोडी आळी पण पडली होती, तर आळी पडेल असल्यामुळं मग ती तसंच राहू दिलं मग. आणि बाकीची ही कडी मोठाली वैले.
आणि ती तिखडी लहान लहान आहे. ते पा पाऊस जास्त चालू होता त्याच्यामुळं चारा पण खराब जास्त झालं. तरी इथं पा पेरेल आम्ही हरभरा. तर हरभरा अजूक लहान लहान आहे, हरभरा काही अजूक मोठं झालं नाही, कारण ती भरपूर लेट पेरलं होतं त्याच्यामुळं जे जरा लहान लहान असं राहून गेलं. जे पहिले पेरेल होतं ते मोठं म्हणजे पहिले पेर पहिले पेरेल नव्हतं, ही लेट पेरलं आम्ही हरभरा आता इकडं. तरी ती गुड घालेली ती पडेले पा विहिरीचा खरं. तरी कडं बाकी अजूक तर काही काही हरभरा उगलं नाही, काही काही बाकी, कारण की थोडं खराब निघलं ते त्याच्यामुळं. म्हणजे चांगले ती बाकीचं चांगलं आहे आता, ते काही खराब नाही होईल अजून. त्याच्यावर पण फवारणी करणे अजून, कारण की ते फवारणी करायचं बाकी राहिलं त्याच्यावर, म्हणजे जास्त लहान होतं त्याच्यामुळं काही फवारणी केली नव्हती मग त्याच्यावर. आणि या मक्कावर लावले आता फवारणी करणं, कारण की थोडी लेट पेरली होती ना त्याच्यामुळं थोडी लहान लहान आता थोडी चांगली झाली पण पहिल्यापेक्षा. तर आडू पण उगेल त्याच्यामध्ये जास्त करून सनी, कारण की मक्का पडेल होतं त्याच्यामुळं त्याच्या यानं जास्त आडा उगले त्याच्यामध्ये. तर आता चालू आहे औषध मारणं. तर आता थोडी मोठली झाली. तर वखर पण आणणार आणलं त्याच्यावर. तर आता म्हणलं चला थोडा टाईम इथे घेऊ लावू, कारण की लाईव्ह खूप जास्त टायमाला घेत नाही, थोडा पा दहा पंधरा दहा पंधरा आता तर पाच मिनटं झाले. तर आता काय पाच एक मिनटंच घेणे, जास्त टायमाला काही घेणं नाही. तर थोडाच टाईम आहे लाईव्ह, कारण की टाकी टाकी रिकामी झाली का मग कट करून टाकणार आहे मी लाईव्ह. थोडी शिकच घेणार आहे, जास्त काही टायमाला घेणार नाही. तर म्हणलं चला आता थोडासा टाईम आहे तर घेऊ लाईव्ह थोडी. तर आता वावरात काम चालू आहे बा आमचं, चालू आहे फवारणी करणं. तर आता एवढं झाली मक्का.
तर आता चालू आहे फवारणी करणं, कारण की थोडीचं आत्ताच करायला सुरुवात केली, कारण की इकडं थोडंसं कसं वावर होतं त्याच्याने थोडी लेटच करणं लावली. आणि तिकडं इथं ती मोठी मक्का होती थोडी, तर मग तिच्यावर पहिली करून घेतली होती आणि वखर पण आणून घेतलं होतं, कारण की थोडं गवत झालं होतं. तर ह्या दिवसात काही एवढं गवत होत नाही, तर या याच्यामध्ये झालं होतं आमचं, तर त्याच्यात तणनाशक मारलं होतं मक्कामध्ये मधी, नाही तर आता लोक तर भरपूर मोठा गवत झाला असतं मग पुन्हा. तर आता चालू आहे मग करणं फवारणी. तर थोडंसं कसं वावर आहे इकडं, काही जास्त नाही, म्हणजे लहान लहान मकाई आणि जी पहिली पेरेली का ती मोठाली तिकडली. तर म्हणलं चला आता थोडासा टाईम इथं, तर टाईम राहत नाही मग एवढा, आणि जास्त करून लाईव्हला यायला बी कटाळा येतो असे. तर आता थोडा टाईम होता, तर त्याच्यामुळं म्हणलं चला आता येऊ. तर तिकडे लावली बघ तुरी. तर आता तुरीच्या शेंगा पण चांगल्या झाल्या, निब्बर झाल्या शेंगा पण. तर अजून बाकीच्या बाकी अजून बाकीच्या काही झाले नाही. तर चला आता तुरीच्या शेंगा दाखवते मी तुम्हाला. तर इकडं थोडेसे कसं लावले झाडं, जास्त काही नाही, थोडेच झाडं आहे तुरीचे, जास्त नाही. इथे पा तुरीचे झाडं. इथं म्हणजे विहिरीचं खरं पडेल आहे नीट, तर मग इथं काही लावायला म्हणजे जागत नव जागा होती, पण मग काही लावायला जमत नव्हती इथे. म्हणलं काय लावा आता, तर मग इथे थोडी जागा पडेल होती, तर पहा किती मस्त झाल्या शेंगा आता. तर निब्बर झाल्या आता काही. आणि काही म्हणजे इथे थोडंसं कसं लावेल, इथे मक्काचं वावर आहे, पण पहिले पण मक्काच लावेल होती आम्ही इथे. मग तशी जागा पडली होती, कारण की इथं नळ्या पण आतरायला जमत नव्हतं. तर त्याच्यामुळं म्हणलं आता इथे तसंच पडेल राहीन. तर इथे थोडे तुरीचे झाडं लावले होते आणि तिकडून खरप आहे तिथं हे लावलं होतं मग आपलं उडदाचे. तर काही काही शेंगा पहा आता वाळू पण राहिल्या, काही काही हिरवे. तर तर निब्बर व्हायले ते शेंगा आता. काही काही वाळू पण राहिले त्याच्यामध्ये, काही निब्बर काही वाळू राहिल्या. तर या तुरीच्या शेंगा खायला. तर आता तुरीच्या शेंगा खाणं लावलं पहा मी वावरामध्ये. तर आता निब्बर व्हायले त्या.
तर हे बा असे येले शेंगा. झाली झाली टाकी कवा टाकी झाली टाकी झाली का? थोडीशी कच बाकी आता टाकी भरायची, म्हणजे फवारणी करायला लागली, थोडी बाकी आहे. तर मी आलते पाहिजे तुरीच्या शेंगाय जाऊ. तर याच्यात पाणी घ्या महादेवाच्या पिंड्या, कोणाकोणाला माहिती आहे. तर याच्यात महादेवाच्या पिंड्या निघत्या. तर आता पिकेले ते, तर खरोखर निघत्या बरं का याच्यात. तर याचा एक व्हिडिओ पण बनवेले मी महादेवाच्या पिंडाचा. तर आता निघ निघत्या त्या, म्हणजे हे वयले ते पिकल्या की मग निघत्या महादेवाच्या पिंड्या त्याच्यामधून सरी. नळी सटकेले वाटतं तिकडं बर का, नळी सटकेल तिकडे पाण्याची. चला आता मी बसवून तरी पाहिजे जमते का बसवायला. म्हणलं नळी सटकेल तिकडं पाण्याची, नळी सटकेले, नळीचा आवाज येऊ राहिला इकडं इथं विहिरीजवळ, विहिरीजवळ आहे. पाहू का? तर आता ती नळी सटकेली म्हणजे चला मी पाहिजे ती, कारण की खराब आहे ना, त्याच्यामुळं इकून जायला जमत जमत नाही, त्याच्याकरता इकून जाणं लावलं आता.
तर तिकडून होती जागा जायसाठी, पण म्हणलं चला आता इकडूनच जाते, कारण की तिकडून तुरी लावेली ना तर तुरीमधून घुसता येत नाही. आवाज येत होता पाण्याचा, काय माहिती सटकेले की नाही सटकेले नाही. सटकेले की तिकडे, पण इकडे नाही आहे, लांब. मला वाटलं विहिरीजवळ आहे, पण पण विहिरीजवळ नाही ती, तिकडे. तरी मक्का मोठं नाही तर काय माहिती बसवता येते की नाही येते. फोनचा फोन ना तर त्याच्या ना सकाळची सटकेली वाटते. म्हणजे बोललं झालं तिथं. तिकडे आलेच नाही, त्याच्यावर पाहिलेच नाही सटकेले होते काय. तर लगेच पाणी गेलं तिथे मध्ये. मी सटकेली होती, आता आवाज ऐकला तर आवाज नाही. तर चला आता बसवली, सटकेली होती ती. तर टाकी बी थोडी राहिली असणार, तर इकडे मारलं होतं तणनाशक. तर चला आता झाली टाकी करणं लागन लाईव्ह कट आता. दहा पंधरा मिनिटच होते, तर म्हणलं चला थोडं घेऊ. तर आता येणं लावलं तर येणं पंप घेऊन तर टाकी लाईव्ह बंद करणं लागन आता.